बोगस सोनं विक्रीचं खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत दत्तवाड तालुका शिरोळ येथील सराफाकडं पाच लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी इचलकरंजीचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे, बाजीराव कुंभार आणि शहानवाज मुजावर या तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पंकज सुभाष दानवाडे वय एकोणतीस, राहणार नदीवेस रोड, दत्तवाड यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी: चौदा ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत डायनास्टार सी एन सी मशीन वर्कशॉपजवळ असलेल्या एका ऑफिस वजा रूममध्ये फिर्यादी पंकज दानवाडे याला बोलावून घेण्यात आलं. त्या ठिकाणी शहानवाज मुजावर याने दानवाडे याला आत्ताच्या आत्ता आम्हाला पाच लाख रुपये दे, अन्यथा येथून सोडणार नाही असं म्हणत शिवीगाळ व मारहाण केली. त्यावेळी भीतीपोटी दानवाडे यांनी जवळील पन्नास हजार रुपये दिले. त्यावर मनोज साळुंके यांनी राहिलेली रक्कम आत्ता आणून दे, नाहीतर तुला उघडा करून तुझा व्हिडिओ व्हायरल करतो, पोलिसात जाऊ नकोस, माझ्यावर भरपूर गुन्हे दाखल आहेत, तुझ्याकडे भरपूर पैसा आहे, त्यातील पाच लाख रुपये मला दे, नाहीतर बोगस सोनं विक्री करतो म्हणून तुझ्या म्हणून माझ्या माणसांना सांगून तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतो, तुझ्या कुटुंबालाही ठार मारेन अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी मनोज साळुंखे, बाजीराव कुंभार व शहानवाज मुजावर या तिघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.